15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी यामधील मुख्य फरक. 15 ऑगस्टला पंतप्रधान झेंडा फडकवतात, तर 26 जानेवारीला राष्ट्रपती ध्वजारोहण करतात. कारण देश 15 ऑगस्टला स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रपतीपद अस्तित्वात आले नव्हते. 15 ऑगस्टला झेंडा उघडलेल्या अवस्थेत दोरीनी वर चढवला जातो, त्याला ध्वजारोहण म्हणजेच फ्लॅग होस्टिंग म्हणतात. तर 26 जानेवारीला झेंड्याची बंद घडी करून सरक फासाची दोरीची गाठ बांधून झेंडा अगोदरच वर नेलेला असतो, फक्त दोरी ओढून झेंडा फडकवला जातो, त्याला फ्लॅग अनफर्लिंग म्हणतात. 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांचा झेंडा खाली उतरवला व भारताचा झेंडा वर चढवला म्हणून त्याला ध्वजारोहण म्हणतात. 26 जानेवारी 1950ला भारताचा झेंडा होताच, पण स्वातंत्र्यानंतरही राज्यघटना अस्तित्वात येईपर्यंत म्हणजे तब्बल 2.5 वर्ष इंग्रजांच्या कायद्यानेच राज्य चालले. याचे प्रतीक म्हणून झेंडा बंद घडीत बांधून वर दोरीने ओढीत वरच्या वर गाठ सुटून झेंडा हवेत मोकळा केला जातो, त्याला झेंडा फडकवणे म्हणतात. 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होते, तर 26 जानेवारीला राष्ट्रपती भवनासमोर राजपथावर झेंडा फडकवला जातो. आपण ज्या देशाचे नागरिक आहोत त्या देशाच्या इतिहासाबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. तुम्हाला माहीत झालं, इतरांनाही कळवा. जय हिंद.